लवकरच तुमच्या भेटीला एक नवीन कथा येत आहे, तिच्या प्रेमाची अधुरी गोष्ट. ही कथा त्या मुलीच्या खऱ्या आयुष्यात घडून गेलेली आहे. त्या मुलींनी सांगितल्याप्रमाणे या कथेमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख केलेला नाही आहे आणि तिने सांगितल्याप्रमाणे तिची काही चॅटिंग वाचताना स्किप केलेली आहे. ती जेव्हा त्या मुलासोबत बोलायला लागली, चॅटिंग करायला लागली, तेव्हापासून त्याच्या प्रेमात पडली. ती गावाकडे होती आणि तो पुण्यात. एकमेकांना फोटोमध्येच पाहिलं होतं. पंधरा जानेवारी दोन हजार पंधराला संक्रांतीच्या दिवशी त्यांची पहिली भेट झाली आणि त्या दिवशी त्यांनी एकमेकांना पाहिले. ती तर त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती. एक दोनदा तिने त्याला विचारले पण होते, माझ्याशी लग्न करशील का? तर तो म्हणायचा, मला लग्नाला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण काही कारणाने तिच्या प्रेमाची गोष्ट अधुरी राहिली आणि आज या गोष्टीला आठ ते दहा वर्ष झाले. तिने एका दुसऱ्या मुलासोबत लग्न केले आणि त्याने एका दुसऱ्या मुलीसोबत लग्न केले. त्याचं तिला काही माहिती नाही, पण ती तिच्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे. ऐकायला विसरू नका तिची खऱ्या आयुष्यात घडलेली ही गोष्ट.